नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीत मनसेची एंट्री, मोठ्या घडामोडीची शक्यता, बड्या नेत्याचं सूचक वक्तव्य. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मराठी मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू बऱ्याच वर्षांनी एकत्र आले, पण अजूनही शिवसेना आणि मनसे युतीबाबत घोषणा झाली नाही. आगामी काळात ते एकत्र येतील असं म्हटलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात महाविकास आघाडीमधील Congress आणि राष्ट्रवादी sharad pawar गट निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. माजी गृहमंत्री आणि sharad pawar गटाचे नेते अनिल देशमुख यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका आणि मनसे ठाकरे गट या युतीबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. अनिल देशमुख यांच्या या वक्तव्यामुळे राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष महाविकास आघाडीत सामील होणार का असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे लागले आहे. राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी मराठीचा जो मुद्दा घेतला आहे त्यामुळे मुंबई महापालिकेवर ठाकरे बंधूंची सत्ता येऊ शकते. आमची आणि Congress ची काय भूमिका असेल याविषयी पुढील काळात चर्चा होईल असंही देशमुखांनी यावेळी म्हटलं आहे. दोघेही भावाचे आता मनोमिलन झाले आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. मराठी माणसासाठी सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याचा परिणाम मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात होईल असं वक्तव्य माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं आहे. महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना समाविष्ट करायचे का याचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील. यावर Congress पक्षाचा काय विचार आहे हे पाहिलं जाईल. महाविकास आघाडीतील सर्व नेते एकत्र बसून यावर निर्णय घेतील असं सूचक वक्तव्य माजी गृहमंत्र्यांनी यावेळी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.